वर्षभराच्या आत नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी शेतकऱ्यांच्या समस्या सुटणार, माणिकराव कोकाटे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नामदार अजित पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यात करण्यात आले आदिवासी शेतकऱ्यांच्या मेळाव्याचे आयोजन. हजारोंच्या संख्येने आदिवासी शेतकऱ्यांनी दिली उपस्थिती. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज नंदुरबार जिल्हा दौरा केला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शहादा तालुक्यातील चांदसैली येथे या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली आणि लवकरच शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मार्ग काढण्यात येईल, असे देखील माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. तर बंधाऱ्याच्या प्रश्नावर वर्षभरात मार्ग काढण्यात येईल, असे आश्वासन कृषी मंत्री आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने आदिवासी शेतकरी बांधव उपस्थित होते. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वात. संतोष भाऊ, आपले पदाधिकारी खाली उतरून घ्या, प्लीज. चला, येऊ दे, महेंद्र भाऊ इकडे येऊ दे. अगोदर. याच्यानंतर शहाद्याची टीम, शहाद्यातील युवकांचा प्रवेश मोठ्या प्रमाणात होणार आहे. कार्यक्रम स्टेज पर प्लीज, મારી વિનંતી છે, બાકી પદાધિકારી નીચે આવવું જોઈએ, પ્લીઝ. સ્ટેજ પર લિમિટ. काही करू नका प्लीज. नवापूर. एर नंतर जिल्हा परिषद समाज कल्याण माजी सभापती. एर नंतर आपणा जिल्हा परिषद सदस्य मोहनदादा शेवाळे एरो सत्कार.
कोकाटे साहेबांचं स्वागत, सत्कार आपणो कालूसिंग दादा भंडारी यू करणं जोये.
की जर तुम्ही हा गट राष्ट्रवादीच्या ताब्यात दिला तर रहाट्यावर धरण झाल्याशिवाय राहणार नाही. रहाट्यावर धरणाचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही.
अभिजित दादा मोरे एरो सत्कार अण्णा काका पटले करणं जोये हलो मी तुला विनंती करो.
उसी शख्स से मिलता है, अकड़ के
म्हणजे खूप दुर्दैव आहे आमच्या या जिल्ह्यासाठी. खूप मोठे फनफटे पण आमच्या जिल्ह्यामध्ये आले, परंतु कोण इथं बरेचसे लंगडीला धरण आहे, छोटं धरण आहे, तिथला कालवा सांडवा जो म्हणतो वेस्ट.
शहाणागावन ग्रामपंचायत सदस्य राकेश ठाकरे, प्रदीप भामरे, विकेश पावरा.
दादूश्री हरी आणि विशेष करून युवा नेतृत्व जो आपणामा छे सीताराम पावरो, एकल तुमु के हजारे तुमु यारी गोठो यो कोर कोर नावडो यो। ये तेरी मेहनत इथपर्यंत एक थेंब पण आलेले नाही. तर शेतकरी काय करतील? शेतामध्ये पाणी आलं तर शेतकरी कामार जिल्हा मार्फत आमरी पहिली मागणी छे मंत्री महोदय पा की या 2-3 महिनामा गुजारण करतात. सर, इथून 20-25 किलोमीटर अंतरावर सारंगखेडा बंधारा आहे, बॅरेज म्हणतो आपण. त्या बॅरेजच्या याच्यामध्ये लिहिलेलं आहे की 9772 हेक्टर हे शहादा तालुक्यामध्ये जी क्षेत्रफळ आहे ते इरिगेट करायचं आहे आणि उर्वरित 25 गावं जी आहे ती शिंदखेडा तालुक्यासाठी. असं करून ते
जेव्हापासून पालकमंत्री या ठिकाणी त्यांनी आपला कार्यभार घेतला, या नंदुरबार जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलं, तेव्हापासून माणिकराव कोकाटे साहेबांनी या ठिकाणी साकव पुलांचं काम असेल, नवीन शाळा बांधायचं काम असेल, PHC बांधायचं काम असेल, आपल्या सर्व आदिवासी बांधवांना कनेक्टिव्हिटी निर्माण करायचं काम असेल, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम असेल, या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं. मी त्यांच्या अनेक बैठकांना हजर राहिलो, जवळपास सगळ्याच बैठकांना मी त्यांच्या हजर आहे. त्यांच्या बैठकांमध्ये केवळ आणि केवळ आदिवासी बंधू हा केंद्रबिंदू मानून त्यांनी नंदुरबार जिल्ह्यामध्ये विकासाचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज दिसून येतं आणि ह्या मेळावा घेण्याकरता या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, ज्या महाराष्ट्राच्या टोकाला असलेला हा नंदुरबार जिल्हा आणि त्याच्या या शहादा तालुक्यातल्या एका टोकाला असलेल्या गावामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा कृषी मंत्री येतो आणि विशेष करून या चांदसैनी गावामध्ये साहेब तुम्हाला सांगतो की पहिला मंत्री आलेला आहे. याच्यापूर्वी एकही लाल दिव्याची गाडी, एकही मंत्री या गावाला आलेला नव्हता. ती भेट आपण दिली, तुम्ही आम्हाला सांगितलं, तुम्ही आम्हाला प्रेरणा दिली की मला माझ्या आदिवासी बांधवांचा तिथं शेतकरी मेळावा झाला पाहिजे, माझ्या शेतमजुरांचा तिथं मेळावा झाला पाहिजे. आणि त्या प्रेरणेने आज आमचे सर्व कार्यकर्ते सीताराम भाऊ असेल, प्रशांत पटले यांनी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा मेळावा घेतला. तेव्हा या शहादा तालुक्याच्या इतिहासात देखील मित्रांनो, गोष्ट छोटी मोठी घेऊ नका. स्वतः खुद्द कृषी मंत्री या ठिकाणी आले असताना त्या ठिकाणी आपण सर्वांनी जर जयसिंग दादांनी आपलं म्हणणं मांडलं, त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य राजूभाऊ बाविस्करांनी आपलं म्हणणं मांडलं. आपल्या या भागामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक वर्षांपासून त्या समस्या जैशा त्या परिस्थितीत आहे. 25-25, 30-30 वर्ष ज्या धरणाचा प्रश्न सुटत नाही तो प्रश्न आज सुद्धा त्या ठिकाणी मागच्या 5 वर्षात ज्या आमदारांना करता आला नाही ते आज सुद्धा तिथं LAQ करून तिथं निधीच मागतायत. काँग्रेसचा काळ असेल, काँग्रेसच्या काळामध्ये देखील आपण जर बघितलं तर केवळ त्या ठिकाणी आपल्याला एक मतांचा गठ्ठा म्हणून आपल्याकडे पाहण्यात आलं, केवळ आपली एक वोट बँक म्हणून पाहण्यात आलं, मात्र आपली परिस्थिती सुधारण्याकरता कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी प्रयत्न केले गेले नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माझे मित्र डॉक्टर अभिजित दादा मोरे, माझे दुसरे मित्र आणि धुळ्यावरून या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक उपस्थित असलेले धुळे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय हजासे क्या
जोर से बोलो, जोर बोलो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यासाठी या छान
आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष
आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे वित्त व नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा 22 जुलै रोजी वाढदिवस होता आणि तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की हा वाढदिवस सप्ताह म्हणून या ठिकाणी साजरा करावा. वेगवेगळ्या प्रकारचे मेळावे, रोगनिदान शिबिर, रक्तदान शिबिर आणि वेगवेगळ्या माध्यमातून समाज उपयोगी कार्य करून हा वाढदिवसाचा जनविश्वास सप्ताह आपल्या सगळ्यांच्या समोर साजरा होतोय. आज या निमित्तानेच आमच्या सर्व आदिवासी बांधवांमध्ये अत्यंत शेवटच्या टोकाला या चांदसैनी गावामध्ये या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केला आणि या मेळाव्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वजण बांधव उपस्थित राहिलात, बंधू भगिनी उपस्थित राहिलात. मी आपलं मनापासून स्वागत करतो, मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. बंधू आणि भगिनींनो, आज संपूर्ण महाराष्ट्र बदलत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आहे. अल्पसंख्याक समाजाला न्याय कुठे मिळेल अशा प्रकारची भावना अनेक आमच्या सामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे आणि एकमेव नेता हा अजितदादा आम्हाला न्याय देऊ शकतो अशा प्रकारचा विश्वास महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या ठिकाणी त्यांच्यावर व्यक्त केलेला आहे. त्यामुळे अनेक पक्षातून मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. नंदुरबार जिल्ह्यामधील व्यासपीठावर बसलेले आमचे अनेक सहकारी आणि नव्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेला आहे. त्यांच्या हेही लक्षात आलंय की अनेक वर्ष ज्या वेगवेगळ्या पक्षामध्ये त्यांनी काम केलंय त्या कामातून त्यांना पाहिजे तेवढं समाधान या ठिकाणी मिळालं नाही, नेत्यांनी लक्ष दिलं नाही, विकासाच्या योजना आल्या नाही, त्यामुळे लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे. विरोधक या ठिकाणी चर्चा करतात, प्रचार करतात, खोटा नाटा प्रचार करतात आणि स्वतःची करमणूक करून घेतात आणि जनतेची करमणूक करण्याचा प्रयत्न करतात. परंतु या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम कानाकोपऱ्यातल्या गोरगरीब जनतेला आणि सर्व अल्पसंख्याक समाजाला न्याय देणारा एकमेव माणूस म्हणून अजितदादा पवार यांचं नाव आज आपल्याला अग्रक्रमाने घ्यावं लागेल.
अशा प्रकारचं नेतृत्व आपल्याला राज्याला मिळाले. हे नेतृत्व या ठिकाणी मोठं व्हावं, राज्याचं नेतृत्व या माणसाने करावं, अशी तुमची, माझी आणि आपल्या सर्वांची या ठिकाणी इच्छा आहे. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो, मी आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. ज्या ज्या गोष्टी आपण या ठिकाणी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम 100% या ठिकाणी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून केल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही गोष्टीमध्ये कमी पडणार नाही, मी माझा विश्वास आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये आपण डोळे झाकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी राहा, त्यांची पाठराखण करा, कुठेही या ठिकाणी कमतरता पडणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन करून देऊ इच्छितो. यामध्ये आमच्या काही बांधवांनी असंही लक्षात आणून दिलेलं आहे, सकाळपासून कम्युनिस्ट पक्षाचे काही लोक आज मला सकाळी भेटले, आमच्या आदिवासी बांधवांचे तरुण मित्र मला या ठिकाणी भेटले, त्यांनी निवेदनही दिलं आहे की नव्याने जी ॲग्रीस्टॅक योजना कृषी विभागाने सुरू केलेली आहे त्या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये वन विभागाची शेती आहे त्याचा समावेश या ठिकाणी करता येत नाही, तर तांत्रिक अडचण आहे, किंवा देवस्थानच्या जमिनी आहेत किंवा ट्रस्टच्या जमिनी आहेत, या जमिनी ज्या भाडेपट्ट्याने शेतकरी करतात त्या जमिनीवरती शेतकऱ्यांचं नाव नसल्यामुळे त्या जमिनी ॲग्रीस्टॅकमध्ये या ठिकाणी येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना त्यांचा फायदा डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या योजनेचा फायदा सन्माननीय शेतकऱ्यांना मिळत नाही, अशा प्रकारची त्यांची खंत त्यांनी माझ्यासमोर व्यक्त केली आहे. मी आपल्याला आश्वासन देतो, लवकरात लवकर नवीन योजना तयार करून आमच्या वन विभागामध्ये वनपट्टे ज्यांना ज्यांना मिळाले शेतकऱ्यांना त्यांचा समावेश फार्मर आयडी क्रमांक करण्यासाठी आणि त्यांना सुविधा मिळण्यासाठी लवकरात लवकर या ठिकाणी मी करून देण्यासाठी बांधील आहे, हे मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदच्या शाळेसाठी एक निवेदन माझ्याकडे आलेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्या दिवशी माझी पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यामध्ये नेमणूक झाली त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्याबरोबर माझी बैठक झाली. मी या संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेतली. अनेक गावांना शाळा खोल्यांची उपलब्धता नाही, अनेक ठिकाणी शाळा खोल्या पडून गेलेल्या आहेत, अनेक ठिकाणी शाळा खोल्या गळतात, शाळा खोल्याची दुरावस्था झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये निधी अभावी बऱ्याचशा शाळा खोल्यांची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे आणि नवीन शाळा खोल्या या ठिकाणी घेता येत नाही. मी आल्यानंतर ताबडतोब जिल्हाधिकारी महोदयाबरोबर बैठक घेतली.
मुंबईच्या एका एम्पथी फाउंडेशनला या ठिकाणी बोलवलं. जिल्हा परिषद मधून 22 कोटीचा सेस या ठिकाणी काढला. जिल्हा नियोजन मंडळामधून 5-10 कोटी रुपये काढले. ही जी मुंबईची कंपनी आहे ती 50% खर्च करणार आहे. अशा प्रकारे या वर्षामध्ये 162 शाळा खोल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. नव्याने जी शाळा खोल्या होतील आणि ज्या शाळा खोल्या नव्याने होतील त्या शाळा खोल्या.